नमस्कार, स्वागत आहे मुंबई तकमध्ये. मुंबईकरांची आजची सकाळ ही मुसळधार पावसाने सुरू झालेली आहे. मी सध्या मुंबईतल्या परळ भागात आहे आणि माझ्या मागे जर तुम्ही बघितलं तर मुसळधार पाऊस आहे. दृश्यमानता आहे, म्हणजे आपण जे आयसाईट म्हणतो तो सुद्धा कमी झालेला आहे. लोकल्स बघितल्या त्या सुद्धा धीम्या गतीने चालत आहेत आणि जशी माहिती मिळालेली त्यानुसार कुर्ला असेल, दादर असेल या ठिकाणी ट्रॅक्सवर सुद्धा पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. आणि मुंबईतला महत्वाचा जो पॉईंट असतो जिथे हमखास पाणी साचतं त्या हिंद मातामध्ये सुद्धा आता हळूहळू पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. गेल्या दोन दिवसांपासून मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. काल रात्रीपासून या पावसाचा जोर वाढलाय आणि आज सकाळपासून मात्र पावसाने कुठेही वस उसंत घेतलेली नाहीये. आज सकाळपासून गेले अनेक तास हा मुसळधार पाऊस पडतो. त्यामुळे आपल्याला सगळे अलर्ट्स बघायचे आहेत, कुठल्या भागामध्ये किती पाणी साचले हे सुद्धा समजावून घ्यायचं आहे आणि पुढची नेमकी परिस्थिती कशी असेल हे सुद्धा समजावून घ्यायचं आहे. हवामान विभागाचं ने दिलेल्या माहितीनुसार माय माझी बीएमसीने ट्विट केलेलं आहे, बीएमसी कडनं एक ट्विट करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पुढचे काही अलर्ट्स दिलेले आहेत. बीएमसी म्हणत आहे की भारतीय हवामान खात्याने आज सकाळी दहा वाजता दिलेल्या माहितीनुसार मुंबई महानगरात पुढील तीन ते चार तासांसाठी अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. या पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की योग्य ती काळजी घ्यावी, आवश्यकता नसेल तर कृपया घराबाहेर पडणे टाळावे आणि आपत्कालीन स्थितीत मदतीसाठी बृहन महानगरपालिकेच्या मुख्य नियंत्रण कक्षातील एक नऊ एक सहा या मदत सेवा क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन सुद्धा बीएमसी कडनं करण्यात आलेलं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, बीएमसीने सांगितलेलं आहे की हवामान विभागाने इशारा दिलेला आहे, आज सकाळी दहा वाजता हा इशारा दिलेला आहे आणि पुढचे तीन ते चार तास हा व्हिडिओ आम्ही आता रेकॉर्ड करतोय. त्या व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना सुद्धा इथं मुसळधार पाऊस पडतोय, पण साधारण पुढचे तीन ते चार तास हा अलर्ट असणार आहे. अतिमुसळधार पाऊस हा मुंबईमध्ये पडणार आहे, त्यामुळे जर गरज असेल तरच तुम्ही घराबाहेर पडा असं आवाहन आता बीएमसी कडनं करण्यात आलेलं आहे. आता नेमकं सध्या काय परिस्थिती आहे, हा व्हिडिओ मी शूट करतो तेव्हा मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे, तर मुंबईमधला सायन जो भाग आहे तिथे पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. अंधेरीचा सबवे जिथे नेहमी पाणी साचतं तो आता वाहतुकीला बंद केलेला आहे. त्याचबरोबर दादरचे जो भाग आहे, दादरमधला आपण बघतो की हिंदमाता जो परिसर आहे त्या भागामध्ये पाणी साचलेलं आहे. त्याचबरोबर वडाळ्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे, तिथे सुद्धा तिथे पाणी साचायला सुरुवात झाली आहे. तिथे सुद्धा ज्या गाड्या त्या धीम्या गतीने चालायला सुरुवात झालेली आहे. कुर्ल्यामध्ये सुद्धा ट्रॅकवर हळूहळू पाणी यायला सुरुवात झालेली आहे. जी आपल्याला अपडेट्स मिळाली होती तिथे कुठे किती पाऊस झालेला आहे अगदी आपण थोडक्यात जाणून घेऊयात. आपण जर सेंट्रल लाईनचा विचार केला तर तिथं सदोतीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. पूर्व भागामध्ये एकोणचाळीस मिलीमीटर पाऊस आहे, तर पश्चिम भागामध्ये एकोणतीस मिलीमीटर पावसाची नोंद ही सकाळी जे अपडेट्स आले होते त्याच्यामध्ये आपल्याला मिळालेली आहे. प्रतीक्षानगर म्युनिसिपल सायनमध्ये आपण जर बघितलं तर आणि वरळीमध्ये सदतीस मिलीमीटर पावसाची सुद्धा नोंद या सगळ्यामध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता हा सगळा माहोल आहे, आजचा मुसळधार पाऊस आहे, पण पुढचे अलर्ट्स काय होते ते सुद्धा आपण बघूयात. आपण जर बघितलं तर आज हवामान विभागाने जे अलर्ट दिले होते त्याच्यामध्ये मुंबईमध्ये मुसळधार पाऊस असेल असं म्हटलं होतं, पण त्याचबरोबर कोकण किनारपट्टीमध्ये रत्नागिरी असेल, रायगड असेल, पुण्याचा घाटमाथा असेल, इथे सुद्धा रेड अलर्ट दिला होता. रत्नागिरीमध्ये सुद्धा रेड अलर्ट होता आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा घाटमाथ्यावर रेड अलर्ट दिला होता. सिंधुदुर्ग असेल, बीड असेल, लातूर असेल, संभाजीनगर, जालना, जळगाव, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांमध्ये ऑरेंज अलर्ट होता. तिथे सुद्धा मुसळधार पाऊस पडेल आजच्या दिवसाचं मी सांगतोय असं सुद्धा हवामान विभागाने म्हटलेलं आहे. आणि मध्य महाराष्ट्रामध्ये और तिथे बघितलं तर आपण फारसा पाऊस नाहीये असं सुद्धा हवामान विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. हे होते आजचे अलर्ट्स. आज आपण जर बघितलं तर कोकण किनारपट्टीला रेड अलर्ट आहे. उद्याचा सुद्धा तशीच परिस्थिती आहे. उद्या जर आपण बघितलं तर मुंबई आणि कोकण किनारपट्टीमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. उद्या सुद्धा मुसळधार पाऊस होईल. पुण्याच्या घाटमाथ्यावर उद्या रेड अलर्ट आहे, तिथे मुसळधार पाऊस होईल. आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर सुद्धा उद्या रेड अलर्ट दिलेला आहे, तिथे सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता ही हवामान विभागाकडनं व्यक्त करण्यात आलेली आहे. इतर भागामध्ये फारसा जरी पाऊस नसला तरी सुद्धा काही काही मोठ्या सरी सुद्धा कोसळतील असं हवामान विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आज सकाळचे हे अपडेट्स होते. ज्या पद्धतीनं पुढचे अपडेट्स येतील, पुढच्या घडामोडी घडतील हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सध्याची परिस्थिती ही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. जसं मी सुरुवातीला म्हटलं की बीएमसीने अलर्ट दिलेला आहे आणि पुढचे तीन ते चार तास मुंबईमध्ये अशाच पद्धतीचा मुसळधार पाऊस पडेल, त्यामुळे काळजी घ्याय काळजी घ्यायचे आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे.